सिडको भागातील डीजीपी नगरमधील जिवंत विहीर बंद करण्यात आली आहे. ती पुनर्जीवित करावी या मागणीसाठी विभागीय अधिकारी राजेंद्र गोसावी यांना निवेदन देण्यात आलंय. भारतीय जनता पार्टी, क्रीडा आघाडी आणि शिवरुद्र प्रतिष्ठान यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. आठ दिवसात ही विहीर पुनर्जीवित करावी, अन्यथा या विहिरीसाठी आंदोलन करू असा इशारा क्रीडा आघाडीचे सदस्य याज्ञिक शिंदे यांनी दिलाय.
गेल्या सात आठ दिवसापासून इथं विहिरीचं प्रकरण खूप जोरात गाजतंय. पत्रकार बंधू असो, सोसायटीतले नागरिक असो, सगळ्यांनी आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद देत आहेत. परंतु एवढं सगळं होत असतानाही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या त्यांच्याकडे दुजाभाव करतात. याच्याबद्दल आम्ही आज त्यांना भेटायला आलो होतो. या प्रकरणाचा काय याच्यावर लवकरात लवकर प्रकाश जो टाकावी आणि तिथल्या योग्य ते निर्णय घ्यावा अशी आम्हाला त्यांच्याकडनं आशा आहे. आणि अशी आशा लवकरात लवकर जर त्यांनी पूर्ण नाही केली तर आम्ही उद्या लवकरच तिथं तीव्र आंदोलन नगरपालिकेचं होईल आणि स- घटनाच ठिकाणी पण करण्याचा आम्ही त्यांना इशारा देतो.
विहीर पुनर्जीवित केल्यास परिसरातील नागरिकांचा पाणी प्रश्न सुटेल अशीही माहिती यावेळी देण्यात आली. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, सिडको.